Preview. Preview. Preview.
नारीशक्ती युवती मंडळाची राज्यस्तरीय किक बॉक्सिंग स्पर्धेत उज्ज्वल भरारी, पाच पदकांची लाजवाब कमाई, राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड. नवापूर येथील नारीशक्ती युवती मंडळ क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी नुकत्याच पार पाडलेल्या महाराष्ट्र राज्य किक बॉक्सिंग निवड चाचणी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये राज्यस्तरीय यशाची उत्तुंग भरारी घेतली असून पाच पदकांची लक्षणीय कमाई करत राष्ट्रीय स्पर्धेसाठी आपली निवड सुनिश्चित केली आहे. स्पर्धा विठ्ठल लॉन्स, लक्ष्मी चौक, टिळक रस्ता, पुणे येथे पंचवीस जून ते तीस जून या कालावधीत पार पडली. राज्यातील एकूण छत्तीस जिल्ह्यांमधून एकवीसशे पेक्षा अधिक विद्यार्थी व विद्यार्थिनींचा सहभाग होता. नवापूरसारख्या पंच्याण्णव टक्के आदिवासी बहुल तालुक्यातून सहभागी झालेल्या नारीशक्ती युवती मंडळ क्लासेसमधील सात स्पर्धकांपैकी पाच जणांनी सुवर्ण व रौप्य पदके पटकावून तालुक्याच्या नावाला राज्य पातळीवर उजाळा दिलाय. पदक विजेते स्पर्धक: ज्योती चौधरी, पॉइंट फाईट स्टेट लेवल सुवर्ण पदक. हर्ष चावला, K one style street level सुवर्ण पदक. मीनाक्षी सिंग, K one style state level सुवर्ण पदक. संजना सिंग, K one style state level सुवर्ण पदक. भूमी नायका, K one style state level रौप्य पदक. कृष्णा राणा व कृपल प्रजापत यांना अंतिम फेरीत थोडक्याच पराभवाने फरकाने पराभव स्वीकारावा लागला. या स्पर्धेचे आयोजन महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन, वाको इंडिया किक बॉक्सिंग फेडरेशन व किक बॉक्सिंग स्पोर्ट असोसिएशन महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आली. नारीशक्ती युवती मंडळाच्या अध्यक्ष आणि क्लासेसच्या संचालिका श्रीमती ज्योती चौधरी यांनी दोन हजार सोळापासून नवापूरसारख्या दुर्गम भागात martial arts, judo, karate, kick boxing, काथा, लाठीकाठी यासारख्या धाडसी खेळांचे प्रशिक्षण देण्यास प्रारंभ केला. त्यांच्या अथक परिश्रमातून शेकडो विद्यार्थी शालेय स्पर्धेत तसेच तालुका, जिल्हा, राज्य आणि आता राष्ट्रीय पातळीवर यशाची शिखरे गाठत आहेत. या यशाने श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, सार्वजनिक गुजराती high school, little angel academy, arts and commerce college, Shrimati D G Agarwal विद्यालय यासह नवापूर तालुक्यातील शैक्षणिक संस्थांचे नावही उज्ज्वल केले. योगेश खैरनार, NazarBaaz news, Navapur.